नमस्कार. आज आपण एका अ, खूप इंटरेस्टिंग पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. RyanHoliday यांचं पुस्तक आहे शिस्त हेच भवितव्य, आत्मनियंत्रणाचे सामर्थ्य.
हां, Discipline is Destiny हे त्यांच्या स्टोईक सद्गुणांवरच्या सिरीजमधलं दुसरं पुस्तक आहे, बरोबर?
हो, अगदी. आणि आज आपल्याला हे बघायचंय की आपल्या आयुष्यात यशस्वी व्हायला किंवा अगदी शांत समाधानी राहायला सुद्धा ही जी आत्मशिस्त आहे, म्हणजे सेल्फ कंट्रोल, तो खरंच किती महत्वाचा आहे.
अगदी खरंय. कारण बघा, टॅलेंट लागतं, संधी लागते, नशीबही लागतं कधी कधी.
हो ना.
पण हे पुस्तक काय सांगतं की तुमच्याकडे कितीही क्षमता असो, पोटेन्शियल असो, त्याला यशात बदलायला शिस्तच लागते.
म्हणजे शिस्त नसेल तर सगळं असून नसल्यासारखं.
तसंच काहीसं. आणि लेखक हे पटवून देण्यासाठी स्टोईक तत्वज्ञानाचा आधार घेतात. म्हणजे अ, काय आपल्या हातात आहे त्यावर फोकस करायचं.
बरोबर. आणि मग खूप उदाहरणं पण दिली आहेत त्यांनी, ऐतिहासिक, आधुनिक.
हो हो आणि पुस्तकाची रचना पण छान आहे. म्हणजे तीन भाग केलेत त्यांनी.
हां, ते मला आवडलं. पहिला भाग आहे तो म्हणजे आपलं बाह्य जग, शारीरिक शिस्त, आपल्या सवयी, रुटीन वगैरे.
बरोबर. मग दुसरा भाग आहे तो आंतरिक जगावर, म्हणजे आपलं इमोशनल कंट्रोल, मोह टाळणं, संयम ठेवणं.
हं. आणि तिसरं?
तिसरा भाग नेतृत्वावर आहे.
हं.
म्हणजे आपलं कॅरेक्टर कसं घडतं, आपण काय लेगेसी मागे ठेवतो, यात शिस्तीचा रोल काय.
क्वीन एलिझाबेथ द्वितीय, Marcus Aurelius, George Washington, Angela Merkel, कितीतरी उदाहरणं आहेत.
हो, आणि मला विशेष वाटलं की त्यांनी फक्त यशस्वी लोकांचीच नाही, तर जिथे शिस्त कमी पडली त्याचीही उदाहरणं दिली आहेत.
अच्छा.
जसं टायगर वुड्सचं उदाहरण आहे.
ओ राईट. म्हणजे शिस्त असण्याचे फायदे आणि नसण्याचे तोटे दोन्ही दाखवले आहेत.
एक्झॅक्टली. म्हणजे शिस्त फक्त काहीतरी मिळवण्यासाठी नाही, तर ते टिकवण्यासाठी पण किती गरजेची आहे हे कळतं.
खरंय. मला एक विचार खूपच, काय म्हणतात त्याला, स्ट्रॉंग वाटला की खरी शक्ती नाही म्हणण्यात आहे.
हां, बरोबर.
आपल्याला वाटतं खूप गोष्टींना हो म्हणणं म्हणजे आपण खूप काही करतोय, पण योग्य वेळी योग्य गोष्टींना नाही म्हणणं, स्वतःला आवर घालणं.
ती जास्त मोठी पॉवर आहे.
हो, तेच. सेल्फ कंट्रोल हेच सगळ्या स्किल्सचं मूळ आहे असं वाटतं वाचताना.
अगदी. आणि हे पण महत्वाचं आहे की लेखक शिस्तीला अशी काहीतरी कठोर शिक्षा वगैरे नाही मानत.
नाहीये तसं.
त्यांच्या मते शिस्त म्हणजे स्वतःवर प्रेम करणं, आपल्या शरीराची, मनाची काळजी घेणं, एक विचारपूर्वक केलेली गोष्ट आहे ती.
हां, हे महत्वाचं आहे. नाहीतर शिस्त म्हटलं की लगेच शिक्षा आठवते.
बरोबर. अजून एक मुद्दा मला आवडला, नित्यक्रम स्वातंत्र्य देतो. रुटीनमुळे फ्रीडम मिळतं.
हे थोडं काउंटर इंट्युटिव्ह वाटतं ना? रुटीन म्हणजे बंधन वाटतं.
वाटतं, पण विचार करा, रोजच्या गोष्टी ठरलेल्या असल्या की आपली मेंटल एनर्जी वाचते. मग ती आपण जास्त महत्वाच्या कामांसाठी, निर्णयांसाठी वापरू शकतो.
अच्छा, म्हणजे छोट्या छोट्या निर्णयांचा लोड कमी होतो.
हो, त्यामुळे मोठ्या गोष्टींवर फोकस करता येतो. उत्तम कामगिरी शक्य होते.
हे पुस्तक वाचायला कसं आहे, म्हणजे भाषा वगैरे?
एकदम सोपं आहे. प्रकरणं पण छोटी छोटी आहेत, रोज थोडं वाचायला चांगलं आहे, मोटिवेटिंग वाटतं.
पण काही टीका पण आहेत ना?
हं.
आहेत थोड्या. काही जणांना वाटतं की काही मुद्दे रिपीट होतात आणि काही ऐतिहासिक व्यक्तींचं चित्रण थोडं जास्तच आयडियलाइज्ड केलंय.
म्हणजे एकदम परफेक्ट दाखवलंय असं?
हो, थोडंसं. आणि हे पुस्तक म्हणजे काही सायंटिफिक किंवा सायकोलॉजिकल डीप अनालिसिस नाहीये.
अच्छा.
ते जास्त फिलॉसॉफिकल आहे, प्रेरणा देणार आहे. असं करा, तसं करा सांगण्यापेक्षा का करा हे जास्त सांगतं.
म्हणजे how to guide नाहीये.
नाही, पण तरीही ज्यांना पर्सनल डेव्हलपमेंटमध्ये, स्टोइसिझममध्ये इंटरेस्ट आहे किंवा ज्यांना आपल्या ध्येयांवर फोकस करायला मोटिवेशन हवंय,
त्यांच्यासाठी नक्कीच उपयुक्त आहे.
हो, नक्कीच विचार करायला लावणार आहे.
तर मग आपण काय म्हणू शकतो? या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? मला वाटतं मेन पॉइंट हाच आहे की सेल्फ कंट्रोल, शिस्त ही फक्त मोठं यश मिळवण्यासाठी नाही.
तर एक अर्थपूर्ण, समाधानी आयुष्य जगण्यासाठी पण खूप आवश्यक आहे.
हो, आणि हे काही इन्स्टंट सोल्युशन नाहीये, कोणती जादूची कांडी नाहीये.
अजिबात नाही. हे पुस्तक संयम आणि सातत्य यावर भर देतं. आयुष्यभराची कमिटमेंट आहे ही.
आणि हे फक्त मोठ्या लोकांसाठी नाहीये, म्हणजे नेते किंवा खेळाडू.
नाही नाही विद्यार्थी असो, प्रोफेशनल असो, कोणीही पालक असो किंवा अगदी ज्याला फक्त एक चांगलं आयुष्य जगायचं आहे, त्या प्रत्येकासाठी हे महत्वाचं आहे.
बरोबर. हे आपल्याला एका विचाराकडे घेऊन जातं. ॲरिस्टॉटलचं जे वाक्य आहे.
आपण जे वारंवार करतो तेच आपण बनतो.
हो, अगदी तेच. जर आपल्या सवयी, आपली शिस्तच आपली ओळख बनवत असेल,
तर मग प्रश्न उरतो की
आज अशी कोणती एक छोटीशी, अगदी लहानशी, पण सातत्याने करता येईल अशी शिस्तबद्ध गोष्ट आपण सुरू करू शकतो, जी कदाचित पुढे जाऊन आपल्या आयुष्याला एक वेगळी सकारात्मक दिशा देऊ शकेल?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.